हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही बाहेर चाललेलो आहे. हा बड्डे बॉय, याचा आज बड्डे आहे. तर बाहेर जाणार आहे. तर आमची फॅमिली यायला लागली खाली, तर थोडासा वेट करतोय, आता निघणारच आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी येते आपली फॅमिली? हे काही फॅमिली बसलेली आहे. हो, तर आणखी यायचे राहिलेत, कधी येणार आहेत काय माहिती. हे बघा, आमची फॅमिली आलेली आहे. आता आम्ही जाणार आहे, तुम्हाला गेल्यावर दाखवतो. चला आता, बाय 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 बाय.
तर फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आम्ही कुठे आलो ते तुम्हाला दाखवते. आम्ही आलेलो आहो राजीव गांधी प्राणी संग्रहालय इथे. तर मुलांची इच्छा होती की प्राणी पक्षी पाहायचे आहेत म्हणून आम्ही आलेलो आहे. आता आम्ही फर्स्ट टाईम आलेलो आहे, तर बघूया किती प्राणी पक्षी आहेत. तर आम्ही आतमध्ये जाताना इथे साईडलाच खूप छान खाऊ गल्ली आहे. तर डोसा, इडली जे म्हणाल ते इथे मिळतं. तर बघू शकताय, आता आम्ही जातोय गेटच्या आतमध्ये. तर आम्हाला फर्स्ट आतमध्ये गेलो की पहिल्यांदाच आम्हाला मंकी दिसले. तर आमच्या आरवला प्रचंड मंकी आवडतात बरं का. त्यानंतर इथे छोटे छोटे कासव होते. ही बघा, एवढी मोठी मगर आहे, पण ती जिती आहे का कशी आहे, ती हालत डुलतच नव्हती. त्यानंतर सापाच्या ह्याच्यामध्ये घुसलो. हे बघा, अर्धा कट करून त्याचं मुंडकं बसवलेलं सापाचं, म्हणजे हे नकली आहे बरं का. तर बघू शकता इथं वेगवेगळ्या कलरचे साप आहेत, हिरवा, निळा, खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप होते. पण मला खूप भीती वाटते सापाची, त्यामुळे मी काही जास्त बघितले नाही. त्यानंतर इथे सरड्या होता, हे बघा टेबलावरती. मला खूप भीती वाटत होती म्हणून मी पटकन बाहेर आले. तर इथे मला बाहेर आले आले हे बघा,
नाही येतो. हा बघा, रिअल रिअल मंकी.
त्यानंतर हे बघा अजगर किती मोठं यटाळे घालून बसलेलं आहे, कसलं डेंजर दिसते बघा. त्यानंतर दिसला वाघ. असं वाटतंय की मी त्याच्या जवळूनच व्हिडिओ काढते की काय, तर तो खूप लांब आहे. आतमध्ये एकदम असं दरीसारखं केलेलं आहे जेणेकरून तो बाहेर उडी मारू नये म्हणून, पण असं वाटतंय की नाही आपल्या जवळून जातोय म्हणून. तर पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला बघायला दिसला. तर एक चालत होता आणि एक तर पाण्यामध्ये पोहतच होता.
त्यानंतर हे कोणते प्राणी आहेत ते काही समजलं नाही. दिसायला हरणासारखेच दिसतात. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथे खूप छान बसायला आहे. तर लोकांना जेवायला वगैरे किंवा लोक रेस्ट करतात, आराम करतात.
चलो रे.
त्यानंतर इथे छोटीशी गुफा आहे, त्याच्यामध्ये आम्ही घुसलो. तुम्हाला आतमध्ये दाखवते.
काय म्हणतात, काय म्हणतात?
हे बघा, अशा टाईपचं आहे, जास्त मोठी नाही. हो का, संपली पण आम्ही आलो बाहेर. जास्त प्राणी पक्षी तर दिसलेच नाहीत आम्हाला. हे बघा, हे आहे हरिण. इथे मोठे आहेत, इकडे छोटे छोटे कसे टुनुक टुनुक उड्या मारतायत. तर सध्या तर जास्त प्राणी वगैरे नाहीत, मोजकेच प्राणी होते जे तुम्हाला मी दाखवले.
आहे ना.
हे बघा, इथं लोक जेवायला वगैरे डब्बे घेऊन येतात, मस्त आराम करतात.
चलो रे चलो, चलो रे चलो.
खूप हिरवाळ आहे, खूप मस्त वाटतं.
इकडे काहीतरी आहे, पण काय काय माहिती.
त्यानंतर आम्हा सगळ्यांनाच लागली होती भूक. आता म्हटले आपण जेवूया. तर आम्ही घरी येऊन मस्तपैकी डब्बे आणले होते. हे बघा, इथं पाण्याची पण सुविधा आहे, ही थंड पाणी आहे.
चपाती आहे, बटाट्याची भाजी आहे, लोणचं आहे.
कोणत्या? हा.
इकडे काय आहे? हे काय आहे?
हा.
खिचडी आहे का? हे भाकरी आहेत.
मस्तपैकी जेवायला घेतलं, कुरवड्या, पापड्या, शेंगदाणे आणले होते भरपूर. मस्तपैकी जेवण केलं. जेवण केल्यानंतर अर्धा तास आम्ही थोडासा आराम केला. त्यानंतर निघालो बाहेर, तुम्हाला दाखवते.
दिसला आरव? आरव दिसला? आरव दिसला?
आम्ही जातोय आता घरी. हे बघा, तुम्हाला जाता जाता दाखवते, भरपूर गर्दी आणखी पण. तर आमचे चेहरे काही लई चांगले नाहीत, दिवसभर हिंडून हिंडून तेलकट तेलकट झाले. तर हे बघा, जाता जाता दाखवते किती छान हिरवाळ आहे, वातावरण पण खूप छान होतं. तर कशी वाटली आमची छोटीशी फॅमिली पिकनिक कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.